वर्षानुवर्षे डाएट फॉलो करून कंटाळा आलाय का? जर उत्तर यस असेल ना, तर आजचा दिवस खास तुमचा दिवस आहे.
आणि ही का आली आहे फिरून, ये हाय कर, हाय हाय बरी बोलते. आज कोणता डे आहे ते हे स्पेशल मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की आज डेचंच नाव असं आहे की खूप आवडणार आहे तुम्हाला आजच्या डेचं. किती छान मोड आले ते तुम्ही पाहू शकता. हे बघा इथे, you can see, मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. तर हे बघा, हे असं पाणी इथे साचतं आहे. तर ह्या भाजीची रेसिपी मी माझ्या आईला विचारली होती, कारण की मी कधीही केली नव्हती ही हुलग्याची रेसिपी. तर हॅलो फॅमिली, कशा आहात? मजेत ना? तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, मस्त जावो आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्याच इच्छा पूर्ण होऊ दे ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर आजचा ब्लॉगला सुरुवात मी लेट केली आहे, म्हणजे संध्याकाळची सुरुवात केलेली आहे, कारण की आज दिवसभर लाईट नव्हती. सकाळी थोडा वेळ लाईट होती, त्यानंतर लाईटच नव्हती. मग म्हटलं मोबाईल डिस्चार्ज झालेला, त्यामुळे मला ब्लॉग करता आला नाही. आणि नंतर आणि घरातली कामं पण उरकायची होती, त्यामुळे मी काही ब्लॉगला सुरुवात केली नाही. तर आत्ता ब्लॉग सुरू केला आहे आणि मस्तपैकी मी ठेवला आहे चहा. चला तुम्ही पण चहा प्यायला या. आता मी साखर वगैरे टाकून घेते, उकळायला ठेवला आहे. आता चहा पण उकळत आहे इकडे आणि आता मी साखर टाकते. मस्तपैकी चहा प्यायला या. आणि तोपर्यंत आता मी जेवणाची सुद्धा तयारी केलेलीच आहे. इकडे चहा होत आहे तोपर्यंत मी राईस लावून घेते पातेल्यामध्ये आणि मी पीठ मळून ठेवलेलं आहे. आणि जसे की आज मी भाजी करणार आहे, म्हणजे आमटी आहे, ती हुलग्याची आमटी करणार आहे. तर आता कुकरला लावून देणार आहे आणि खूप गरम होते त्यामुळे लवकर करणार आहे. आणि चहा तर होतोय, चहा घेते तोपर्यंत तयारी करते आणि मग बोलते.
चहा पिऊन झालेला आहे आणि आता कुकिंगला सुरुवात करते. इकडे कांदा टोमॅटो वगैरे कापून घेतलेला आहे आणि आमलेट पण करायचं आहे आणि त्याचबरोबर हुलग्याची भाजी पण करायची आहे, जसं मी तुम्हाला बोललेच. आणि पीठ मळून ठेवलेलं आहे, तेही तुम्हाला दाखवते, हे बघा. आणि राईस पण झालेला आहे आपला. आता फक्त भाजी वगैरे टाकून घ्यायची आणि चपात्या करायच्या आहेत. पण मगाशीच मी लागलो होते, पण ही का उठली त्यामुळे माझं ते राहून गेलं. म्हटलं होतं आज पटकन लवकर उरकून घेईन स्वयंपाक, पण नाही झाला. पण it's okay, चालूच राहतं, त्यामुळे आता थोडं लेट होईल, पण पटकन आता लावून देते भाजीला वगैरे. आणि आज कोणता डे आहे तेही स्पेशल मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की आज डेचंच नाव असं आहे की खूप आवडणार आहे तुम्हाला आजच्या डेचं, कारण की आज आहे 6 मे. तर आता 6 मेला कोणता डे असतो ते लवकरच तुम्हाला मी सांगणार आहे, पण तोपर्यंत तुम्हाला वेट करावं लागणार आहे. माझी भाजी वगैरे टाकून घेते आणि मग तुमच्या संग बोलते. हुलगे छान बांधून ठेवले मी कपड्यामध्ये आणि किती छान मोड आलेत हे तुम्ही पाहू शकता. हे बघा इथे, you can see. तर आता हे ताटामध्ये घेते. वाव, हे बघा, हे मोकळे करून घेते छान. मोड आलेले हुलगे, किती मस्त मोड आलेत बघा, मोठे मोठे. तर चला आता फोडणीला टाकते. तर ह्या भाजीची रेसिपी मी माझ्या आईला विचारली होती, कारण की मी कधीही केली नव्हती ही हुलग्याची रेसिपी. तर म्हटलं आता चला बघूया करून. आईला विचारली कशी करायची आहे, काय करायचं, त्या पद्धतीने मी करते आणि बघूया कशी होते आणि मी तुम्हाला सांगेल नंतर टेस्ट करून जेवण झाल्यानंतर. आणि आता टाकून घेते, कुकर ठेवला आहे गॅसवर, तेल तापत आहे तोपर्यंत म्हटलं तुमच्या संग बोलावा. तर आणि आज ना काय झालं आहे, बेसिन थोडंसं असं पाणी साचतंय, पाणी जात नाही आहे खळखळ. आता तेही बघते का जात नाही, तुम्हाला दाखवते एक मिनिट. तर हे बघा, हे असं पाणी इथे साचतंय, तर हे पाणी जात नाही लवकर, पण ते पण मला पाहावं लागणार आहे. मग तेही बघते, तोपर्यंत भाजी पण टाकते, आमलेट पण करायचं आहे. चला आता भाजी टाकून घेते, मग बोलते. आली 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 आली.
1 2 3. ए स्टँड वर नाही.
नको का मम्मा.
चला चपात्या झाल्यात, आता आमलेट करून घेते. गरम तवा आहे तर लगेच आमलेट करून घेऊ हळूच. <laughs> आणि ही का आली आहे फिरून, ये हाय कर, हाय हाय बरी बोलते. <laughs>
आता जेवायचं आपल्याला बाबू.
आणि एकीकडे ना भाजी शिजली का ते बघून घेते, कारण की आई म्हणाली एक पूर्ण घे शिट्टी आणि नंतर अर्धी झाल्या गॅस बंद कर. आता बघते मी शिजली का नाही आणि घट्ट झाली का, ही घट्ट झालेली आहे. ओके, चांगली आहे. आता मी थोडंसं त्याच्यामध्ये ही हुलगी शिजलेली हुलगी आहे ते वाटून टाकते, मग थोडंसं घट्टपणा येईल. तर हे बारीक वाटण केले, आता हे टाकते कुकरमध्ये आणि थोडंसं परत शिजवून घेते. तर आता आमलेट रेडी होणारच आहे, तर तोपर्यंत मी हे सामान नेऊन ठेवते हॉलमध्ये आणि इथं जेवण करणार आहोत. तुम्ही पण या जेवण करायला. आणि आज स्पेशल डे आहे तो कोणता मी नक्की सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ थोडासा पुढे बघा, अजून स्किप करू नका. ते निघालं खालचं
खालचं नाही निघत वाटतं मी का निघत. अरे लूज झालं तर.
पाणी गळण,
हं. चालू कर बरं ना.
पाणी तर गेलंय, बघून नळ चालू करते.
तर जेवणं उरकली आहेत, सर्व आवरले, किचन क्लीन केलेलं आहे. आणि मगाशी तुम्ही पाहिलंच असेल की बेसिंगचा पाईप नीट करत होते हबी, तर तोही नीट झालेला आहे. थोडं चॉकअप झालं होतं त्यामुळे ते पाणी जात नव्हतं, आता क्लीन झालेलं आहे. आणि आता मी चालले बाहेर फिरायला. मग बाहेर फिरून आल्यानंतर मग तुमच्या संग बोलते. आणि तुम्ही वाट बघत आहात की आज डे कोणता आहे, तर फिरून आल्यानंतर सांगणारच आहे. So stay tune. ए हो इकडे
चालले ते घेऊन येतो.
भाभी.
बाहेरून फिरून आले, स्किन केअर केलेला आहे आणि आता वेळ आहे की आजचा दिवस कोणता आहे. 6 मेला असा कोणता डे सेलिब्रेट केला जातो. मी आत्तापर्यंत खूप उत्सुकता वाढवली आहे, तर आत्ता मी सांगून टाकते. तुम्ही डाएट फॉलो करणारे आहात का, किंवा वर्षानुवर्षे डाएट फॉलो करून कंटाळा आला आहे का? जर उत्तर यस असेल ना, तर आजचा दिवस खास तुमचा दिवस आहे. आज आहे 6 मे आणि तुम्ही म्हणाल की 6 मेला असे काय असते, तर पहा, या दिवशी तुम्ही मनसोक्त काळजी न करता तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी भरपेट खाऊ शकता. Because today is the International No Diet Day. आणि हा दिवस दरवर्षी 6 मेला सेलिब्रेट केला जातो. यामागील इतिहास जर सांगायचा झाला तर एक ब्रिटिश महिला होती, तिचे नाव होते मेरी इव्हान्स. तर हिने 1992मध्ये याची सुरुवात केलेली आहे. आणि यामागील उद्देश फक्त एवढाच की तुम्ही जसे दिसता तसे तुम्ही स्वतःला स्वीकारले पाहिजे आणि लोकांना त्यांच्या शरीराची अजिबात लाज वाटू नये. तुम्ही जसे दिसता ना तसेच स्वीकारा आणि अजिबात लोकांसाठी तुम्ही मग स्वतःला बदलू नये, यासाठी ही कन्सेप्ट आहे आणि हा दिवस साजरा केला जातो. म्हणून तर म्हणते आज स्पेशल डे आहे, कारण की या दिवशी तुम्ही काहीही खा, बिनधास्त खा. <laughs> चला तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे की आज कोणता डे आहे. त्याचबरोबर माझ्या आईने रेसिपी सांगितली, त्या पद्धतीने मी आज करून पाहिली, पण जी चव असते ना मेन आईच्या हातची, ती चव जरा कमीच होती. आणि किती काय झालं तर आईच्या हातची चव ही वेगळीच असते. सो भाजी तर व्यवस्थित झालेली, पण ती चव नव्हती, पण ठीक आहे, it's okay. <laughs> आणि त्यानंतर आजचं माझं इव्हिनिंग रुटीन होतं तेही तुमच्यावर शेअर केलेलंच आहे. होप आजचा हा छोटासा मिनी व्लॉग तुम्हाला कसा आवडला मला नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण तुमच्यामुळेच आपलं चॅनल खूप छान चालत आहे. कारण की तुम्ही आहात म्हणून आपलं चॅनल आहे आणि देव आहे म्हणून आपण आहोत. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, हसत राहा, लाईफ एन्जॉय करत राहा आणि पाणी पित राहा. Bye bye.